Good morning. मी आज सकाळी लवकर उठून बनवला चाय, कारण की आम्हाला जायचं होतं बाहेर. मग चाय नाश्ता घेतला करून. मी बसली होती तर अश्विनीताईने ना प्रसाद आणि कडा आणला होता हातातला. तर त्या अश्विनीताई गेली होती शिर्डीला. तर मग मी घालायचा ट्राय करत होते, तर तो मला येतच नव्हता. तर मग मी आहे ना साबण लावून घालायचं म्हणलं, बघूया ट्राय करून, तर आला मला. तर गुड्डी आली होती, मला विचारत होती, तू रेडी झालीस का? मी म्हणलं, मला थोडा वेळ लागेल. तर ती आहे ना फेस मास्क लावत होती, तर मला बोलत होती, तू लावशील का? पण मी तर काय लावला नाही, तिने मात्र लावला. मग मी पटकन घेतले हेअर ड्राय करून. त्यानंतर गुड्डीने असा मेकअप सुरू केला होता जानूचा करायला, जसं काय तिने पार्लरचा कोर्स केला होता. तर जानू बघत होती तिची मम्मी व्यवस्थित रेडी झाली आहे की नाही ते. मग आम्ही लोक पटकन बिल्डिंगच्या खाली आलो, रिक्षाची वाट बघत होतो. तर फायनली आम्हाला रिक्षा भेटला, तर आम्ही निघालो तिकडून. चेंबूर स्टेशनला आलो. त्यानंतर स्टेशनला येऊन तिकीट वगैरे घेतली काढून. सीडी चढायचा कंटाळा म्हणून आम्ही सर्वजण लिफ्टमध्ये एकत्र गेलो. लिफ्टमध्ये खूप गर्दी आणि ते आम्हीच सर्वजण होतो. मग लिफ्टमधून बाहेर आल्यावर आलो प्लॅटफॉर्मला, ट्रेनची वाट बघत होतो. तर तेवढ्यात आला हा कॉटन कँडीवाला. आम्ही ह्याला म्हातारीचे केस बोलायचो लहानपणी, आता तर काही खात नाही, अगोदर खूप खाल्ले होते. ट्रेनची वाट बघत होतो, तर फायनली आली ट्रेन. ती पण खूप गर्दी होती. गुड्डी तर शॉकच झाली होती एवढी गर्दी बघून. मग आम्ही लोक चढलो ट्रेनमध्ये, जसं सीट भेटेल तसं आम्ही बसलो. आणि मग हर्षूला लागली होती भूक, तर त्याला दिली होती एक केळी खायला. तो बसला होता जम्बोच्या मांडीवरती निवांत एकदम. मग फायनली आमचं आलं स्टेशन. आम्हाला उतरायचं होतं खांदेश्वरला. तर आम्ही आहे ना आम्ही स्टेशनला उतरलो तिकडून. मग नंतरने आहे ना बाहेर आलो. बाहेर आल्यावरती आम्हाला ना समोर दिसला पाणीपुरीवाला. तर आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण आहे ना आपला कार्यक्रम झाला ना की जाताना ना पाणीपुरी खाऊया म्हणून. तर मग ते विचार आमचा झाला फिक्स. त्यानंतरने आम्ही ना पुढे आलो. तर पुढे आल्यावर आम्हाला कळालं की शेअरिंगच्या रिक्षाने तिच्या घरी जायचं. तर मग आम्हाला एक तर नसता रिक्षा जमला म्हणून आम्ही ना 3 ते 4 रिक्षे केले होते शेअरिंगचे. तर त्यानुसार मग आम्ही बसलो होतो तिघीजणी पाठीमागे आणि जानू बसली होती पुढे. मी खूप एक्सायटेड होती, कारण की मी फर्स्ट टाईम स्नेहलच्या घरी चालली होती. तर ह्या अगोदर मी कधीच आली नव्हती तिच्या इकडे. तिने खूप वेळेस बोलवलं होतं, पण आम्हाला जायला भेटलं नाही. तर आज हो फायनली योग आला तिच्या घरी जायचा. तर पोचलो आम्ही त्यांच्या एरियामध्ये. तर रिक्षावाल्याने आम्हाला खूप पाठीमागे सोडलं होतं. तर आम्ही तिची बिल्डिंग शोधत चाललो होतो, तर तेवढ्यातमध्ये झाले पावसाने केली सुरुवात. पाऊस लागला पडायला अचानकच एकदम. आणि मग तसंच आम्ही फास्टमध्ये आलो पुढे आणि खाली येऊन तिच्या बिल्डिंगच्या थांबलो होतो, कारण की बाकीचे जणं पण यायचे बाकी होते म्हणून. हर्षूला बसवलं होतं कट्ट्यावरती, लिफ्टची वाट बघत आम्ही थांबलो होतो, कारण की स्नेहल राहते 7व्या फ्लोअरवर, तर एवढ्या शिड्या कोण चढत जाणार म्हणून आम्ही गप थांबलो होतो खालीच. फायनली एकदाची लिफ्ट आली आणि मग आम्ही चढलो लिफ्टमध्ये आणि मग तिच्या घरी पोचलो. घरी त्यांनी डोअरला डेकोरेशन केलं होतं, प्लस हॉलमध्ये पण खूप छान डेकोरेशन केलं होतं.
तर मी व्हिडिओ काढत होते, तर स्नेहल मला काहीतरी बोलत होती, पण मला काही कळलंच नाही ती मला काय बोलते. त्यांचे पण खूप सारे पाहुणे होते आणि आम्ही लोक पण इकडून गेलेलो, तर खूप गर्दी झाली होती घरामध्ये. आणि बाहेर तर काय पाऊस खूप चालू होता. ती ॲक्च्युली तर आहे ना टॅरेसवर करणार होती कार्यक्रम, पण पावसामुळे तिने घरातच करायचा ठरवला होता. तर त्यांचा हॉल खूप मोठा होता, तर तेवढी जागा आमच्या लोकांना पुरली होती. कार्यक्रम सुरू झाला नव्हता म्हणून मग आम्ही बसलो होतो जाऊन. आणि मग तेवढ्यात आला कॅमेरावाला, तर त्यांनी आहे ना फोटो आणि व्हिडिओ काढायची सुरुवात केली होती. आम्ही वाट बघत बसलो होतो की कधी होईल कार्यक्रम सुरू, म्हणजे आम्हाला आवरून घरी जाण्यासाठी घाई होती खूप आमची. तर मी म्हणलं की चला ठीक आहे, आपण घेऊया शूट करून स्नेहलच्या डेकोरेशनचा. तर तिने हे सर्व हाताने स्वतः केलं होतं डेकोरेशन. तो झुला होता तर तो डेकोरेशनवाल्याने आणला होता सजवून. बाकीच्या गोष्टी घरामध्ये जे काही डेकोरेशन केलं ते स्नेहलनेच केलं होतं. तर तिथे खूप गर्दी झाली होती म्हणून आहे ना आम्ही त्यांच्या बाजूवाल्यांच्या घरात येऊन बसलो होतो. मग बाकीचे पण तिकडेच आले होते बसायला. मग आम्ही वाट बघत बसलो होतो की कधी कार्यक्रम सुरू होईल, म्हणजे आम्हाला जायला तिकडे, कारण की ऑलरेडी खूप गर्दी होती म्हणून आम्ही तिथे बसलो होतो. तर मग कार्यक्रम सुरू झाला होता, तर स्नेहलच्या मम्मीने आम्हाला बोलवलं. मग आम्ही गेलो त्यांच्या घरात. त्यांचे आलेले नातेवाईक आणि त्यांच्या आजूबाजूवाले लोक होते जे काही, ते लोक सगळेजण अगोदर तिची ओटी भरून घेत होते. त्यांचं भरून झाल्याच्या नंतर मग आमच्यासोबत जेवढ्या पण आले होते ना लेडीज, तेवढ्या सगळ्याजणी ना त्यांनी एक एक करून मग यायला सुरुवात केली पुढे तिची ओटी भरायला. त्यांचं ओटी भरायचं सुरू होतं आणि आम्ही सगळे वाट बघत होतो की कधी हा कार्यक्रम होईल, कारण की ना गर्दी आणि गरमी दोन्ही पण खूप होत होतं. बाहेर तर पडत होता पाऊस, पण त्या पावसाचा काही उपयोगच नव्हता. तो फक्त माणसांना परेशान करण्यासाठीच आला होता पाऊस. मग काय पूजा वहिनी घेत होत्या स्नेहलची ओटी भरून. त्यांचं झाल्याच्या नंतरनी जानूची आजी आली, त्यांनी पण तिची ओटी घेतली भरून. तिच्यानंतरनी जानूच्या मम्मीनी पण घेतली ओटी भरून. मग माझी मम्मी आली, माझ्या मम्मीचं झाल्यावर मुस्कानची मम्मी, ह्या अशा सगळ्या आम्ही 5-6 जणी आमच्यासोबत होत्या ना लेडीज, तेवढ्या सर्वांनी तिची घेतली ओटी भरून. आणि मग ओटी वगैरे भरून झाल्याच्या नंतरनी म्हणलं चला आता आपण तिच्यासोबत फोटो काढूया, तेवढीच एक आठवण राहते. तर मग काय ते कार्ड होते सगळ्यांना. ही एक आता नवीनच पद्धत निघाली, मी मावशी होणार, मी आत्या होणार, मी काका होणार, मी मामा होणार, हे असे आहे ना कार्ड नवीन मिळत आहेत मार्केटमध्ये. तर काय सर्व जणांनी ना आपापले जे होणार आहेत, म्हणजे आम्ही घेतलं होतं की मी मावशी होणार म्हणून, आणि माझ्या मम्मीने घेतलं होतं मी आजी होणार म्हणून. असे प्रत्येकजण आपापले कार्ड घेऊन आहे ना फोटो वगैरे काढत होते. फोटो वगैरे झाल्याच्या नंतरनी ना हे खाण्यापिण्याचं डेकोरेशन होतं, ते तर किती सारे पदार्थ ठेवले होते, मोजायला तर एवढं भेटलंच नाही. तर मी त्याचा पण एक व्हिडिओ घेतला काढून. घेतला आम्ही टेबल सजवायला, कारण की आता आम्हाला आहे ना निवडायचं होतं की मुलगा होणार की मुलगी. तर आपण बेसिकली तर सगळेजण जिलेबी आणि पेढा ठेवतात, पण ह्या लोकांनी आहे ना एक वेगळीच गोष्ट केली होती. ह्या लोकांनी ना विठ्ठल आणि रुक्माईची मूर्ती ठेवली होती आणि स्नेहाला सांगितलं होतं की तू निवड म्हणून. मग ह्या दोघांचं डिस्कशन चालू झालं की काय घ्यायचं म्हणून. तर मग फायनली ना डिसिजन घेऊन आहे ना ह्या लोकांनी ना विठ्ठलाची मूर्ती निवडली आणि मग सगळेजण खूप खुश झाले आणि मग डान्सला झाली सुरुवात.
डान्स बघून झाल्याच्या नंतरनी आम्हाला लागली होती भूक, कारण की आम्ही तर डान्स नव्हता केला, पण आम्हाला बघूनच भूक लागली होती. तर मग काय, सगळ्यात पहिलं अगोदर आमचीच पंगत बसली होती, तर आम्ही बसलो जेवायला. ओमकार आणि त्यांच्या मित्राने आम्हाला जेवण वाढायला सुरुवात केली होती, पण ओमकारला त्याच्या पॅन्टमुळे ना बसताच येत नव्हतं बिचाऱ्याला. तसंच तो आम्हाला जेवण वाढत होता. तर मी घेतलं जेवण सुरू करायला. माझं जेवण ऑलमोस्ट झालं होतं. मी बाकीच्यांची वाट बघत होते की ह्यांचं कधी होईल. मग सर्वांचं जेवण झाल्यावर आम्ही ना बाहेर येऊन बसलो होतो आणि ह्या ज्या काही लेडीज होत्या त्या सगळेजण स्नेहलला गेले होते भेटायला. तिला सांगत होते की आम्ही आता निघतोय म्हणून. मग तिला सांगितलं होतं की काळजी वगैरे घे तुझी. तिला बाय केलं आणि आम्ही तिथून निघालो. तर आम्हाला आहे ना त्या लोकांनी रिटर्न गिफ्ट पण दिले होते. आणि मग काय, निघालो आणि खाली आलो बिल्डिंगच्या, तर आम्हाला कळालं की यार इथं रिक्षा भेटत नाही, थोडं पुढं चालत जावं लागणार. मग काय, आम्ही चालत चालत पुढं आलो होतो. रोडवरती खूप पाणी झालं होतं, कारण की पाऊस चालूच होता ना.
आम्ही आमचे कपडे सांभाळत, कारण की कपडे घाण होतील ह्याची भीती पण होती मनात, म्हणून आहे ना हळूहळू करून आम्ही ना पुढे आलो चालत. पुढे आल्याच्या नंतरने आम्हाला रिक्षा भेटला, मग रिक्षा केला पटकन आणि आलो स्टेशनला, कारण की खूप उशीर झाला होता आम्हाला ऑलरेडी. स्टेशनला आलो होतो तर बाकीचे लोक येत होते म्हणून त्यांची वाट बघत आम्ही बाहेरच थांबलो होतो. मग नंतरनी काय सगळेजण यायची वाट बघत बसलो होतो. हळूहळू एकेकाचा रिक्षा येत होता आणि मी सगळ्यांना शूट करत होते, तर सगळेजणांचा हाय हॅलो चालू होता. तुम्ही बघा किती सगळे थकले होते. ह्यांची एक्साइटमेंट, हिला माहीत होतं की मी हिच्याकडे कॅमेरा फिरवते म्हणून ही पण हाय करून मोकळी झाली. मग पटकन आम्ही प्लॅटफॉर्मवर आली. गुड्डी पुढेच जात होती कारण की तिला आली होती बाथरूमला.
जेवून जेवून चालायचं बोललं की जीवावरच येते माझ्या, तर अजिबात चालायची इच्छा नसते मला.
कुणाकडे घोडा वगैरे असेल तर सांगा, घेऊन या.
घोडा गाडी सगळंच काही.
आमची महिला मंडळ सगळी बसली होती बाकड्यावरती ट्रेनची वाट बघत. पाकोळी याला अशी फिरवते जसं काही ती गार्डनमध्ये, प्लॅटफॉर्मवर नाही. आणि फायनली आली होती ट्रेन. ट्रेनमध्ये आम्ही चढलो आणि काय ट्रेन तर खाली होती म्हणून हा पूर्ण आमचाच आमचाच जसा काय डब्बा आहे हा असा आम्ही बसलो आहेत, मस्त मोकळं चाकळं एकदम. आणि सगळ्यांचं चाललेलं हाय हॅलो, सगळे खूप थकले होते. ह्या दोघांची तर काही मस्तीच संपत नव्हती. हे दोघंजणं किती क्यूट मस्ती करतात. हा तिला हा तिच्या हाताला कसा करतोय बघा. मनीषा या दोघांना बोलते मस्ती करू नका, पण हे काही तिच्या ऐकत नव्हते. आणि मग काय ट्रेनमधून आम्ही उतरलो यार एकदाच. रिक्षा केला पटकन घरी जाण्यासाठी, तरी पाऊस चालूच होता. मग एकदाच आलो आम्ही आमच्या बिल्डिंग खाली. बिल्डिंग खाली आल्याच्यानंतर रिक्षावाल्याला दिले पैसे आणि मग घरी पोचलो. घरी पोचल्याच्या नंतर जीवात जीव आला, तेव्हा कुठं जरा बरं वाटलं. आज हा मी बनवला होता स्नेहलच्या डोहाळ्या जेवणाचा व्लॉग. मला सांगा कसा आहे. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.